एकाग्रता आणि त्याचं महत्त्व सांगा.
आता एकाग्रता जी आहे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये सगळ्यात मेन, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, कोणतंही काम करत असाल, जर तुमची एकाग्रता असेल तर तुम्ही ते काम लवकर शिकू पण शकता आणि खूप चांगल्या प्रकारे त्याला प्रेझेंट पण करू शकता आणि चांगल्या प्रकारे त्याला बिल्डअप पण करू शकता, घडवू पण शकता.
राइट.
परंतु एकाग्रता जर नसेल तर मात्र तुमचा आत्मविश्वाससुद्धा आत्मघातकी होतो.
हं.
म्हणजे आत्मविश्वासाला एकाग्रतेची जोड पाहिजे, कॉन्सन्ट्रेशन, फोकस पाहिजे.
कॉन्सन्ट्रेशन.
आत्मविश्वास भरपूर आहे परंतु फोकस नाही आहे, कॉन्सन्ट्रेशन नाही आहे, तर तो आत्मविश्वास आत्मघातकी बनतो.
हं, हं. हं.
ओव्हर थिंकिंग होते, मन चंचल होतं आणि तुमचं मन कुठंच लागत नाही.
बरोबर.
आत्मविश्वास भरपूर आहे, तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाता आणि ते तुम्हाला जीवनामध्ये अधोगतीकडे घेऊन जातं.
हं.
याच्यामध्ये एकाग्रतेला किती महत्त्व आहे हे मी तुम्हाला एका उदाहरणातनं समजवून सांगतो आमच्या प्रेक्षकांना आपल्या.
हं.
आता समजा हा कागद आहे, हा आपण दिवसभर जरी उन्हामध्ये धरला तरी जळून जाईल का?
हं. हं. नाही.
नाही जळणार, बरोबर आहे. परंतु हे मॅग्निफाय ग्लास आहे.
हं.
जर आपण तीच येणारी सूर्यकिरणे जर एकत्रित केली आणि ह्या कागदावरती जर धरली, सोडली एकत्रित करून, तर काही सेकंदांमध्ये तो कागद जळायला चालू होईल.
हं. हं. हं.
हे आहे एकाग्रतेचं महत्त्व.
हं.
तुम्ही तुमच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, जर तिथे तुम्हाला आग निर्माण करायची असेल, तुम्हाला कोणतंही तुमचं ध्येय साध्य करायचं असेल, असाधारण तुम्हाला ॲम्बिशन पूर्ण करायचं असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला एकाग्रता खूप महत्त्वाची असते.
बरं.